दिसतंय.
काय करायचं?
तर आज बघा माहीचं पप्पा कामाला गेलं होतं, कामावरून आता आल्या ते. आज पहिलाच दिवस कामाचा, कसा गेला हो?
भारी एकदम, ऊन लय भारी लागतंय बरं.
<laughs> आता त्यांना 2-3 दिवस लय ताप होईल बरं का. मला माणसं म्हणते नवरा कामाला गेलाय आणि बायको का हसती होय.
काय करायचं? ऊन लय लागतंय, लय मापाच्या बाहेर ऊन लागतंय.
आ कामाला लावायचं म्हणजे खरं एक कारण बरं का. ह्यांना काय म्हणलं माहितीये का, मी म्हणलं रिक्षावर अजिबात भागत नाही.
रिक्षा भागत नाही,
आणि आमचं कसं माहितीये का, दुखण्यात दुखणं दुखण्यात दुखणं, आमच्या तिघाचं बी दुखणं उद्भवलं.
धंदाच व्हाय नाही रिक्षाचा, काय करायचं?
ह्यांचं जी दुखणं मोठं जी झालं ती मागं चालूच झालं सारखं दुखणं दुखणं. आणि रिक्षावर कसं आहे माहितीये का, लय झालं 200-300 रुपये म्हणजे दिवसाचं कटाकटी, ती बी रातच्या 11 आणि 12 वाजूस तर तेवढं 200-300 रुपये व्हायचं. आणि जास्त धंदा पण होत नव्हता, मग घर प्रपंच तर भागत नव्हता. मला तर कशी बशी पगार येते म्हणून तरी ती तरी चांगला म्हणजे हातभार आहे, टेका लय मोठा आहे म्हणायचं आहे का नाही.
हा
ह्यांच्या निम्याला निमा टेका आहे म्हणलं माझा.
हा, हे आमच्या कोमलचा लय मोठा टेका आहे बरं का.
आणि <laughs> आणि म्हणून म्हणलं नकोच म्हणलं हे करायला, म्हणलं तुम्ही कामाला जा. आणि हे आहे ना सकाळचं जेवण 3 वाजता जेवायचं, जेवणाचं टायमिंग नाही ह्यांचं,
हा, आता बघा टाइम टू टाइम जेवायला लागलो आता मी माही.
त्यामुळं सूज येत होती सारखी. जेवणाचं टायमिंग नाही, सकाळचं जेवण 3 वाजता आणि संध्याकाळचं जेवण रातच्या 12 वाजता. ह्यांना जेवण मग पचन होत नव्हतं. माझं लेकरू बी हाय समोर बसलंय आणि ती झोपेतनं उठलंय आता. सकाळी लवकर उठलेलो आम्ही 5 वाजता, ह्यांना कामाला जायचंय म्हणून डबा करायला. लेकरू उठलं होतं पण परत झोपलंय 8 वाजूस तर, 8:30 वाजूस तर. लेकरू दाव का तुम्हाला माझं?
तर आज बघा हा का मी उन्हानं कसा झालो या, कलर बदललाय बघा.
<laughs> कलरच चेंज झाला.
हा का टकल ना टकल पडलंय सिमेंटानं, काय सांगायचं तुम्हाला.
<laughs> आधीच पडलंय ती ग बसा.
बघा हे जास्त तडकाय लागलंय आता टकल माझं.
हा का माझं लेकरू नवीन ड्रेस वाढदिवसाला घेतलेला घातलाय माझ्या बाळानं. ह्याच्यावर जॉकेट आहे, जॉकेट ह्याच्यावर आहे का नाही, जॉकेट काढून झोपलं होतं, गरम होतंय म्हणून.
ए, चले पुरे घाल कपडे.
तर आता माही चालली फिरायला तिच्या पप्पांबरोबर. बघा बरं कामाला गेल्यावर लेकराला पण वेळ देता येतोय, सगळं होतंय व्यवस्थित. आता 5 वाजताच घरी आल्या तर या. हा तसं त्या रिक्षाला सकाळी 7-8 वाजता जाऊन एवढं दिवसभर ताण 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 घेऊन ताणून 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 संध्याकाळी 12 वाजता घरी येत होत.
<laughs>
हा ती माही तर सारखी म्हणायची पप्पा मला टाइम देत नाही, पप्पा माझ्यापाशी थांबत नाही. मग आता माहीला फिरवायला चालवली बघा.
रिक्षाला गिरायकच व्हाय नाही, काय करावं आता.
हा
त्यामुळं आपलं कामाला गेलेलं बरं.
नाही परवडत रिक्षावर, मस्त रिक्षावाले लय मोठे आहेत पण रिक्षावर काही परवडत नाही.
लय रिक्षा झाल्या.
आणि अकलूजमध्ये मरणाच्या रिक्षा झाल्या तर रिक्षावर नाही परवडत. तसं गवंडी कामाला आपलं रोजचं दिवसाचं 800 रुपये हाजरी आहे, आहे का नाही?
हा, 800 700 इकडं आहे बरं का चालू कामं, पण तुरळकीच आहे ती, थोडीशीच कामं चालू आहे ती.
गवंडी कामाला 800 रुपये हाजरी आहे. आज मला लय भारी वाटलं माहिती आहे का. मी म्हणलं तुम्ही कामाला जायचंय म्हणल्यावर मी महिन्याचा किराणा भरते, म्हणजे तुम्ही महिनाभर बिनबुरी राहता.
हा, किराणा भरला बरं का महिन्याचा तिनं, तिच्या स्वतःच्या पैशानं भरला बरं का.
हा <laughs>
ते काहीतरी त्यांचं अपंगाचं पैसे आलतं, 1,500-1,500 रुपये आलं तर मग ते तसंच ठेवलं होतं त्यांनी. मग 3,000चं त्यांनी सामान भरलं, म्हणजे 2,700 रुपयाचं भरलं सामान.
मी काढलीच नव्हती पगार, म्हणलं नको काढाय आपलं कशाला तरी काढावं.
मग ते हां, मग ते सामान भरलं महिन्याचं, म्हणजे मी निवांत झालो ना महिनाभर.
मग नेमकं ती सामानाला काढले, ती बी नसती काढली मी, आणि किराणा पण नसता भरला.
मग महिनाभर काम केलं तर मग
पण ह्यांना अगोदर म्हणलं तुम्हाला कामाला जावं लागल म्हणलं, मग मी किराणा <laughs>
हां, म्हणजे मला मोकळं केलं व तिनं. महिनाभर काय टेन्शनच नको ह्यांना, सामान आणा, कोई किराणा आणा. हो, त्यामुळं मोकळं केलं.
हा
आता बघा ते पैसे वसूल करणार ते.
<laughs> करणार की कर का देवी आता तुम्ही का <laughs>
हां, वसूल म्हणजे आता काय सांगायचं तुम्हाला, आता जेवढी पगार येईल,
तो ह्यांना मी आठवड्याला 1000 रुपये मागितले. आठवड्याला 1000 रुपये गौंड्याला लय नाही.
जेवढी पगार येईल तेवढी ह्यांच्या हातात द्यायची बरं का.
हा जेवढी नको मला, जेवढी नको नको मला, मला
जेवढी पगार येईल तेवढी तेवढी. अहो ह्यांना पैसे परत द्यायचे ना माघारी.
मला लय हाव नाही कशाचीच बरं का. मला जेवढी नको. माझं आहे ना, माझं जेवढ माझं माझ्या आठवड्याला 1000 रुपये जरी दिलं ना त्यांनी तरी म्हणजे त्यांनी माझ्याकडचं म्हणजे पैसे भरपूर घेतलेले आहेत तसं माझ्याकडनं आहे का नाही हो?
हो, पैसे घेतल्यात बरं का भरपूर, म्हणजे घराच्या कामासाठी पैसे घेतलं. परत काय अजून हां, खर्च खर्च केला आहे.
त्यांना स्वतः खर्चायला घेतलेलं आहे की मी तुला महागारी देईल म्हणून. आणि माझा पण कुठं वायफळ खर्च नसतो. एकतर मी माहीला काहीतरी करत असते किंवा हा घरात काहीतरी करत असते किंवा मला जी लागतंय ना एखादी मोठी वस्तू ती घेत असते मी.
म्हणजे परपंचाला लागतंयच की हो, परपंचाला लागतंय, तिनं वापरले पैसे. मग आता मी कामाला चाललोय गेलोय म्हटल्यानंतर बघा आता महिन्यातच ह्यांचं पैसे कवरच करून टाकतो. आता जेवढी पगार येईल तेवढी ह्यांच्या हातात देतो.
जेवढी नको तेवढी नको मला, ती तुम्ही तुमचं ते मला फक्त
हो, म्हणजे कवरच होतंय हो. म्हणजे आता कसं आहे, 700-800 रुपये पगार आहे म्हणल्यानंतर महिन्याभरात कवरच होऊन जाते त्यांचं पैसे.
मला 800 रुपये नको, ते मला आठवड्याला 1000 रुपये माझं द्या फक्त बस.
म्हणजे आता काय कसं आहे, सामान तर काहीच आणायचं नाही, फक्त फक्त भाजीपाला भाजीपाला ना आमच्या बायला हो का, आमच्या बायला काय खायला चाना चुना लागला तर तेवढंच आणायचं.
आता सामान नाही आणायचं काहीच. मी काल सगळं अर्धा अर्धा किलो ना 2-2 किलो ना आणलंय.
ते पण आता रिक्षा संध्याकाळी थोड्या वेळ मी चालवणारच की, तेवढंच 100-150 रुपये तरी कमीत कमी होत्या त्या, मग ते भागतंयच ना.
रिक्षाला बी बंद म्हणजे असं बंद ठेवून नाही जमत, थोड्या वेळ चालवावं लागते रिक्षा बी.
बंद ठेवून नाही जमत ना, इंजिन फिरलं पाहिजे दिवसातनं.
हा मग त्यासाठी फिरली पाहिजे, नाहीतर
म्हणजे 10-12 किलोमीटर तरी गाडी फिरली पाहिजे ना, म्हणजे तवा इंजिन चांगलं राहतंय, म्हणजे गाडीची निगा राहते ना.
परत बंद पडल गाडी. मग आता माही पण माझी खुश आहे आणि सगळीच खुश आहेत. हे तुम्ही कामाला गेला
आता बघा कामाला गेलोय म्हणल्यावर मी आता घरीच थांबणार नाही जास्त वेळ. रिक्षा कुठं चालवणार आता, दिवसभर गुरावणी काम करावं लागतं या लोकांच्या.
करावं लागतंय, लोकाच्यात काम करायचं सुखाचं नसतंय.
गौंडी काम म्हणजे सुखाचं नाही, प्रत्येक थापीला प्रत्येक इटला तुकड्याला वाकावं लागतंय.
ह्यांची 2 वर्ष म्हणजे गवंडी काम सोडलं ह्यांनी, 2 वर्ष सोडायला लावलं मी सोडायला लावलं ह्यांना 2 वर्ष गवंडी काम.
हो, मी काम सोडलं होतं आणि आता बघा आजपासून
पण हाय ना धडा आम्हाला सुख नव्हतं ना ह्यांना सुख नव्हतं कुठल्याच गोष्टीचं. ह्यांना तर ह्यांचं तर खाण्यापिण्याचा तर सगळा वेळ आणि टायमिंग निघून गेला. कधी कधी तर उपाशी येळ काढलेला आहे त्या रिक्षावर. रिक्षावर लय बेकार आहे, पाण्याचा घोट सुद्धा प्यायला भेटत नाही रिक्षावर. ड्रायव्हर की करायची म्हणल्यावर जीव मारून लय करावं लागते ड्रायव्हर की.
आणि आजपासून बघा निवांत आहे, बघा निवांत बसलोय मी, कामावर आलोय.
तसं गौंडी कामात नसतंय.
आता दिवसभर कामावर टाकून गेल्यावर आता रिक्षा कशाला लय चालविली मी सांगा बरं.
गवंडी कामात कसं असतं माहिती आहे का दादा?
आता एक दोन ट्रिपा मारणार आहे, कारण आता ते कसं आहे, माहीला लागते ना पैसे थोडंफार खर्चायला.
गवंडी कामाचं कसं असतं माहिती आहे का?
सकाळी म्हणजे दूध आणा म्हणते, बिस्किट आणा म्हणते.
या गवंड्याच्या हाताखाली म्हणल्यावर ऐका, गवंड्याच्या हाताखाली बिगाऱ्याला त्याची नेहमी बायकोच व्हावं लागतंय.
हा
कारण गवंड्याला असं म्हणतात आहे आमच्या इकडं, गवंड्याच्या हाताखाली काम करायचं म्हणल्यावर त्याची निमी बायको व्हावं लागते. <laughs> कारण त्याच्या हातात सगळं द्यावं लागतंय त्या गवंड्या, हा बिगाऱ्याला द्यावं लागतं.
हा, सगळं हातात बिगाऱ्याला द्यावं लागतं. मागल ते पाणी सकट बरं का, पाणी प्यायचं सुद्धा ते बिगारी आणून देतो.
हा पाणी.
आता पायडावर वर असल्यावर, वर दुसऱ्या मजल्यावर तिसऱ्या मजल्यावर काम चालू असलं.
एवढ्या उंच काम नाहीत करत तुम्ही.
हा, दुसऱ्या मजल्यावर आता करतोय.
होय.
हा, आता दुसऱ्या मजल्याचंच काम चालू आहे. मग दुसऱ्या मजल्यावरच पायड होता आता.
लेकरू माझं फिरायला चाललंय इकडे ये बाळा.
मग दुसऱ्या मजल्यावर होतं फोन काय मी दिवसभर लय जणाचा फोन आलं बरं का, पण फोन मी खिशात ठेवलेला होता, कोणाचा उचलला पण नाही आणि कोणाला बोललो
इथल्या इथं.
तिथं नाही क्लिअर दिसत.
पण नाही. कारण वर पायडावर
इथल्या इथं.
होय अहो, मी बी फोन केलता तुम्हाला.
असल्यावर मी फोन कोणाचाच उचलत नाही, खिशात ठेवतो आणि त्याच्यावर काय लक्ष नसतं माझं फोनवर.
इकडे
म्हणजे कामावर म्हणजे पायडावरच वर चालल्यावर मोबाईल फिबाईल काय नसतं.
गहू आणि हो का इथं गहू आणि ज्वारी मी आणून शिल्लक ठेवली एक <laughs> महिन्याभराची.
बघा मटेरियल सुद्धा आणून ठेवलंय सगळं बघा, किराणा भरलाय बघा सगळा.
सगळा दोन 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 किलो ना सगळं आणून ठेवलं या.
बघा भरण्या सुद्धा गच भरल्या, तांदूळ, साखर, शेंगदाणं सगळं बघा आणलंय महिन्याचं.
डाळी आणल्या अर्धा अर्धा किलो, अर्धा अर्धा किलो डाळी आणल्या आणि सगळं दोन दोन किलो आणलं शेंगदाणं. ही एवढं काही लागत नाही बरं का, पण तरी पण मी आणून ठेवले, म्हणलं आपलं राहावं घरात, कारण की किराणा भरपूर असला तर बाईचं मन शांत असते.
तर आमच्या बाईला आता मी खाली नेणार आहे.
डबं कुडू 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 करते ताई. मग
आज माझा कामाचा पहिला दिवस आहे. माझ्या बाईला खाली न्यायचंय फिरायला, तर तिला येताना मी भेळ घेऊन येणार आहे बघा.
लय दिवस झालं.
आणि कोमलला पानपुरी आवडते आमच्या, तिला पानपुरी घेऊन यायची. नाहीतर भजी भजी पण लय आवडतात
मला वेळ.
मला नको बाय भजी तेलकट, माझं आधीच तर हे होतंय.
त्यांना. भजी, कांदा भजी लय आवडतात बरं का.
मला नको भजी तेल.
पप्पा.
मग ते आता म्हणलेत पानपुरी घेऊन या, मग पानपुरी ह्यांना आणि ह्यांना भेळ.
मी तिथल्या तिथं पाणीपुरी खाणार आणि भेळ घरी.
हां बघा, हो का, आहे का, ऐकलं का तुम्ही आता?
बघा ही पोरांसारखे कपडे घातल्यात.